Shri Vinayak Dattatray Yadav, MCom GDCA, सध्या राहणार सह्याद्रीनगर, माजी सैनिक वसाहत, मिरज. यांचा व्यावसायिक आणि सामाजिक अल्पपरिचय. चेअरमन, सिद्धिविनायक टेक्स्टाईल्स, इचलकरंजी. संस्थापक, याग इंडस्ट्रियल इस्टेट प्रायव्हेट लिमिटेड. संचालक, सांगली जिल्हा पतसंस्था federation. Vice chairman, doctor LR. Bhosale नागरी सहकारी पतसंस्था. संस्थापक अध्यक्ष, मिरज युथ फाउंडेशन, मिरज. तसंच सचिव, शिवतीर्थ सांस्कृतिक संस्था, शिवाजी चौक, मिरज. यांच्यामार्फत एकूण 294 युवकांना विविध माध्यमातून रोजगार निर्मिती उपलब्ध केलेली आहे. त्यामुळं केवळ 700 ते 750 प्रत्यक्ष अप्रत्यक्ष बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. समाजातले होतकरू तरुण आणि व्यवसाय इच्छुक असणारे असंख्य तरुण तरुणी यांना त्यांच्या स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी लागणाऱ्या अर्थसहाय्याचं संपूर्ण मार्गदर्शन हे विनामोबदला केलेलं असून असंख्य युवकांना रोजगार उभा करण्यासाठी अत्यावश्यक असणारा निधी विविध माध्यमातून उभा करून दिलेला आहे. या व्यवसायामध्ये स्थिर स्थावर होण्यासाठी लागणारी सर्व ती मदत या युवकांना केलेली असून आज या युवकांनी त्यांच्या बौद्धिक आणि अनुभवी विचारातून स्वतःचा आर्थिक उदरनिर्वाह अतिउत्तम प्रकारे सुरू ठेवलेला आहे. तसंच या युवकांच्या संपूर्ण कुटुंबामध्ये आज एक चैतन्याचं, आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि याचं सर्व श्रेय हे श्री विनायक दत्तात्रय यादव यांना आवर्जून दिलं जातं. सध्या बेरोजगारांसाठी नवीन औद्योगिक संस्था स्थापन करण्याचा त्यांचा मानस आहे. सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातलं टॅलेंट पुणे, मुंबई आणि परदेशात जात असल्यामुळं त्यांना आपल्या जिल्ह्यामध्ये सेटल करण्यासाठी नवीन IT park स्थापन करण्यासाठी मोलाचं योगदान ते देत आहेत. मिरज शहरासाठी नवीन औद्योगिक संस्था स्थापन करण्याचा त्यांच्या कंपनीचा निर्णय आहे. त्याचबरोबर मिरज शहरातली वाहतुकीचे प्रश्न सोडवण्यासाठी पर्यावरणपूरक वाहतूक सुरू करण्यासाठी बेंगलोर आणि पुणे येथील इलेक्ट्रिक वाहन निर्मिती कारखाने आणि CNG उत्पादनासाठी नवीन औद्योगिक प्रक्रिया संस्था सुरू करण्यात येणार आहे. त्यामुळं शहरातली बेरोजगारी आणि प्रदूषण कमी होणार आहे. शिक्षणासाठी नवीन धोरण राज्य सरकार आणि केंद्र सरकारतर्फे राबवण्यात यावं यासाठी पाठपुरावा करणार आहे. शहराचं सुशोभीकरण करून मिरज शहर हे महाराष्ट्र, भारताच्या नकाशावर तसंच आंतरराष्ट्रीय पातळीवर नावाजलं जाईल, अहोरात्र प्रयत्न सुरू आहेत. अशा या विनयशील उधनी नेतृत्वाला त्यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय निरंजन आवटी, माननीय सुशांत खाडे, डॉक्टर विलास कुलकर्णी, माननीय सागर वडगावे, माननीय रेखा कुलकर्णी, माननीय प्रताप भोसले, माननीय कृष्णा कोळेकर, माननीय तानाजी सातपुते, माननीय पुष्कर चौगुले, माननीय पंकज माने, माननीय मनोज कांबळे, माननीय चेतन दाभाडे, माननीय लियाकत मुश्रीफ, माननीय कुंदन थोरावत, माननीय महेश चपलकट्टी, माननीय रॉबिन खानविलकर, माननीय चेतन दाभाडे आणि विनायक यादव प्रेमी मित्रमंडळ.